माननीय प्रधानमंत्री साहेबांचा, नांदेड जिल्ह्याचे लोकनेते, लोकप्रिय खासदार, भावी केंद्रीय मंत्री माननीय प्रधानमंत्री साहेबांचा.
धन्यवाद. यानंतर आदरणीय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील.
थोडं मामा, थोडं बसून घ्या सगळे. शेवटपर्यंत आवाज येतो का? सकाळी 8:30 वाजतापासून आपण सगळेजण या ठिकाणी जमला आणि स्वाभाविक आहे की उन्हाचे दिवस आहेत, आळस येणं, त्यामुळं आळस झटकायसाठी सगळेजणांनी दोन्ही हात वर करून एक दोन नारे द्यायचे. महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत आपला आवाज पोहोचला पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा करतो. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, हर हर मोदी, हर हर मोदी, अब की बार, अब की बार. सर्वप्रथम मी आपल्याला एक सूचना करणार आहे. 5 वाजता इथनं जगतज्योती महात्मा बसवेश्वराच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आपल्याला जायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांनी आता मधला 1-2 तासाचा गॅप करून आपण 5 वाजता मोठ्या संख्येने इथं जमावू, इथून जाऊ आणि जगतज्योती महात्मा बसवेश्वराच्या पुतळ्याला अभिवादन करू. देशाचे पंतप्रधान आणि जगाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, दुसरे आपले देशाचे नेते आदरणीय अमित शाह साहेब, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय JP Nadda साहेब, या महाराष्ट्राची यशस्वीपणे धुरा सांभाळणारे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, सर्व केंद्रीय नेते आणि सर्व राज्याचे नेते यांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला लोकसभेत दुसऱ्यांदाच संधी दिलेली आहे.
या मंचावर उपस्थित मराठवाड्याचे संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे, किनवट माहूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि माझे सहकारी भीमरावजी केराम, जिल्ह्याचे माजी अध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव मामा बोंढारकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी बरबडेकर, रिपाईचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष विजयदादा सोनवणे, भारतीय जनता पक्षाचे महानगराचे अध्यक्ष दिलीपभाऊ कंदकुर्ते, भारतीय जनता पक्षाचे नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोरजी देशमुख, ज्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं ते महानगराचे माजी अध्यक्ष प्रवीण भाऊ साले, चैतन्य बापू देशमुख, तुलजेश यादवजी, महिला आघाडीच्या अध्यक्षा, राष्ट्रवादीच्या अध्यक्षा पाटीलताई, भाजपाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा राठोडताई, चव्हाणताई, खरं तर नावं किती घ्यावं माझ्यासमोर हा प्रश्न निर्माण होईल. मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आणि मित्र पक्षाचे सर्व नेते मंडळी, मला आशीर्वाद देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो, मी फार वेळ भाषण करणार नाही, पण प्रत्येकाच्या मनामध्ये एक धाकधूक होती की उमेदवारी काय होईल. तर्क वितर्क लढवल्या जात होते. अमक्याने उमेदवारी मागितली, तमक्याने उमेदवारी मागितली. या लोकशाहीमध्ये एवढ्या विशाल पक्षात सर्वांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. ज्यांनी उमेदवारी मागितली त्यांची अजिबात चूक नाही. प्रत्येकाला असं वाटतं की आपण आमदार झालं पाहिजे, आपण खासदार झालं पाहिजे.
पण एकालाच उमेदवारी द्यायची, याचा अर्थ ज्यांनी मागितली ते योग्य नव्हते असं आहे का? ज्यांनी मागितली योग्य आहे म्हणूनच मागितली, पण देताना पक्ष नेतृत्वाने विचार केला. मी जे काही 4-5 वर्षामध्ये या मतदारसंघात काम करण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी प्रत्येकाच्या भाषणात उल्लेख केला, एक रस्त्यावरचा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता म्हणून मी जे काही वावरलो त्याची नोंद केंद्रीय नेतृत्वाने, राज्य नेतृत्वाने घेऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी. मला पत्रकार मित्र विचारत होते, परभणीपासून सुरू झालं, काही मंडळी परभणीत भेटली, काही पुण्याला चढली आणि पत्रकार मित्र विचारत होते की भारतीय जनता पक्षाचे आमदार इथं कोणी दिसत नाही. आमदार बालाजीराव कल्याणकर माझ्यासोबत होते. आत्ता आचारसंहिता लागणार असल्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते गेले. आमदार भीमरावजी केराम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण आपल्या व्हॉट्सअपवर जर फोटो बघितला असेल तर काल रात्री आपले नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे बैठक होती. त्याच्यामध्ये खासदार अशोकरावजी चव्हाण, खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे, आमदार डॉक्टर तुषारजी राठोड, आमदार राजेशजी पवार, आमदार राम पाटील रातोळीकर, माजी आमदार सुभाषराव साबणे, महिला मोर्चाच्या अध्यक्षा पूनमताई पवार, मिलिंद भाऊ देशमुख, आम्ही सगळेजण तिथं बैठकीत होतो. बैठक आमची 10 वाजून काही मिनिटाला संपली आणि गाडीचा टाईम 9:30चा होता. माझी हालत फार वेगळी झाली. संजू भाऊला माझी चर्चा चालू होती. 9:30ला गाडी सुटली आणि मी 10:15ला साहेबाच्या घरातून सुटलो. ट्रेन एका बाजूला आणि आम्ही एका बाजूला. छत्रपती संभाजीनगरपर्यंत बाय रोड येऊन ट्रेन पकडली आणि मी कार्यकर्त्याचा उत्साह बघितला, विशेषतः महिला भगिनीचा उत्साह बघितला. इथं तर 10% पण महिला भगिनी नाहीत संजू भाऊ. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या महिला भगिनीनं स्वागत करणारा कोण कार्यकर्ता, तर मला वाटते प्रताप पाटील आहे. ते जे काय तुमची भाऊ म्हणून माझ्यावर श्रद्धा आहे, श्रद्धा म्हणजे ही श्रद्धा नाही, ती त्याच्यातून व्यक्त होते. आता इथं जेवढे उपस्थित आहेत त्याच्यातले 50% स्टेशनवरूनच निघून गेले आणि आपण भव्य असं स्वागत माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं केलं. हा सन्मान कोणाचा आहे? हा सन्मान माझा नाही, पक्ष नेतृत्वाचा सन्मान नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी केला. पक्ष नेतृत्वाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जी उमेदवारी दिली त्याच्यावर तुम्ही शिक्कामोर्तब केलं की तुम्हाला दिलेली उमेदवारी योग्य आहे, ही भावना ठेवून तुम्ही त्या ठिकाणी आला. प्रवीण सालेपासनं ते आमदार केराम साहेबापर्यंत प्रत्येक जण म्हणत होतो की 4 लाखाची लीड मिळाली पाहिजे. मी तुम्हाला 2 उदाहरणं देणार आहे. मी 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीत हारलो. माझे जे कंधार लोहा तालुक्यातले सहकारी होते तेव्हा अपक्ष होतो, बॅनरवर कोणाचाच फोटो नाही, मागायचं नाही. गावातल्याला वाटायचं आपल्या गावचा पुढारी आणि आपल्याला मत मागत नाही. गल्लीमध्ये डॉक्टर उमरेकर कसे निवडून येतात, त्यांचे नावं घ्यायला म्हणजे उदाहरण द्यायला, कसे निवडून येतात. गल्लीतल्याला असं वाटायचं की डॉक्टर मत मागायचं नाही, गडबड काय. आणि हीच भाषणं व्हायची की आपल्या साहेबाला कोणी पाडू शकत नाही, आणि पडला साहेब. नुसतं म्हणून काय, मतदान केंद्रावर जावं लागेल, मतदान करून घ्यावं लागेल. या लढाईला एवढं सोपं समजू नका. मला अनेक पत्रकार मित्रांनी सुद्धा प्रश्न विचारले की मागच्या वेळेस तुम्ही आणि अशोकरावजी विरोधात होतात, आता एकत्र आलात, तुमचा विजय निश्चित आहे. ही गोष्ट खरी आहे. मागच्या निवडणुकीत आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो. जनतेने माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला देशाच्या सर्वोच्च सभागृहात जाण्याची संधी दिली. याचा अर्थ त्यांची ताकद नाही असं होते का? राज्यामध्ये अनेक वर्ष त्यांनी वेगवेगळ्या पदावर काम केलं, राज्याचे प्रमुख म्हणून, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं, निश्चित त्यांची ताकद आहे. अगोदर असलेली भारतीय जनता पक्षाची ताकद आणि त्याच्यामध्ये आता अशोकरावजी चव्हाण यांच्यामुळं जी वाढलेली ताकद, मग रिपाई असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ही जर ताकद एक केली तर अबकी बार 400 पार झाल्याशिवाय राहणार नाही. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आता अशोकरावजी आले, हे आले, ते आले, आता काही काळजी करायची गरज नाही. 2009ची विधानसभा होऊ देऊ नका. डॉक्टर काब्दे साहेबांच्या निवडणुकीच्या वेळेस मी अशोकरावांचा एजंट होतो, मुख्य प्रतिनिधी. रोज रात्री संजय भाऊ आम्ही कागद काळे करायचे. 3 लाखावर लीड आली की कागद फाडून फेकून द्यायचा. असं कसं होते, 4 वर जाते. आपल्याला घराघरात जायचे, मोदी साहेबांचे विचार पोहोचवायचे. प्रवीण सालेने ज्या ज्या मुद्द्याचा उल्लेख केला, 3 तलाक असेल, 370 असेल, राम मंदिराचा मुद्दा असेल, आपण 22 जानेवारीला देशामध्ये मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी केली. एकच जल्लोष झाला. आणि लोक म्हणायला लागलं, अबकी बार 400 पार. प्रसिद्ध प्रवक्त्या जया किशोरीचा कार्यक्रम आपण ठेवला, आपण गर्दी बघितली, 50,000, 60,000. आणि मला अनेक महिला भगिनी सांगायला लागल्या, ज्यांचा माझा परिचय नाही, त्या तिथं भेटून असेल, मला पुन्हा फोन करून असेल, भैया और एक ऐसा कार्यक्रम रखो. मी त्यांना सांगितलं लोकसभे के बाद. बागेश्वर धाम बाबाचा कार्यक्रम ठरला, काही घरगुती अडचणीमुळे आम्हाला तो रद्द करावा लागला. पण येणाऱ्या काळामध्ये कार्यक्रम होतील, पण मोदी साहेबांचे विचार, देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार घराघरामध्ये पोहोचायचे. तुम्हाला जर खरं वाटत असेल आणि खरंच इथं लीड मिळावी असं वाटत असेल तर मला वाटतं किशोर देशमुखांनी उल्लेख केला, एवढी मोठी महायुती आहे, मी तर जाणीवपूर्वक चूक करत नाही, पण एखाद्या नेत्याचा फोटो राहिला तर मेहरबानी करून त्याची पब्लिसिटी करू नका. तुम्ही आम्हाला सांगा, सुधारून घेऊ. त्या त्या पक्षाच्या नेत्याचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे, निश्चितपणाने केलं जाईल. मी 5 वर्ष काम करत असताना कधी असा दुजाभाव केला नाही. आनंदराव मामाने बोलले बरंच, येणाऱ्या प्रत्येकाचा सन्मान करण्याचा प्रयत्न केला. आज बघितलं की मी जे काही 5 वर्षात काम केलंय, दिलीप भाऊ कंदकुर्ते यांनी उल्लेख केला की काही लोकांच्या उमेदवारी कापल्या गेल्या, पण नांदेडची उमेदवारी कायम ठेवली. माझी उमेदवारी कायम ठेवणं जे तुम्ही माझ्यावर व्यक्त केलेल्या प्रेमाचं द्योतक आहे असं म्हणत नेतृत्वाला माहिती आहे की रस्त्यावर राहणारा कार्यकर्ता आहे, 24 तास लोकात राहणारा कार्यकर्ता आहे. ज्याला काम नाही ते सुरू करतील की आज तुषार राठोड आले नाही त्याचं काय मत आहे की राजेश पवारच दिसले नाही त्यांचं काय मत आहे की सगळेच तुम्हाला दिसतील, सांगायची गरज नाही. काल सर्वांनी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबाकडे शब्द दिला की तुम्हाला जी अपेक्षा आहे त्या लीडनं आम्ही प्रताप पाटील चिखलीकरांना निवडून आणू. तुम्ही ताकदीनं काम करायची गरज आहे. आता इथून उठल्याच्या नंतर केवळ आलं, मला हारा घातले, मला शुभेच्छा दिल्या म्हणजे निवडणुकीचा भाग संपणार नाही. आता तारखा आज जाहीर होतील, तारीख कधी येईल मला माहिती नाही. मतदानाच्या तारखेपर्यंत हा जोश राहिला पाहिजे. उन्हाचे दिवस आहेत, पण मागची निवडणूक ह्याच दिवसामध्ये झाली. आपल्याला सगळ्याला याची सवय होऊन गेली, वेगळं काही सांगायची गरज नाही. मला वाटतं फार काही सविस्तर आणखी याच्यापेक्षा जायची आवश्यकता वाटत नाही. ज्यांनी ज्यांनी मला उमेदवारी मिळावी यासाठी पक्ष नेतृत्वाकडे संदेश पाठवला, पक्ष नेतृत्वाकडे आपलं गाऱ्हाणं मांडलं, त्या सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो.
आणि जी मंडळी उमेदवारी मागत होती त्या प्रत्येकाला भेटून त्यांना देखील या प्रचारात आघाडी घेण्याची विनंती निश्चितपणाने मी करणार आहे. मी एक छोटा कार्यकर्ता आहे. मला दोन पावलं मागे सरकून चालायची सवय आहे. म्हणून माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत 16 निवडणुका लढवल्या, आता ही 17वी निवडणूक आहे आणि 16 निवडणुका लढून 15 निवडणुका जिंकणारा प्रताप पाटील चिखलीकर. त्याचं कारणच हे आहे की तुमचं प्रेम आहे. प्रेमाशिवाय होऊ शकत नाही. असंच प्रेम, असा जिव्हाळा हा माझ्यावर, पक्ष नेतृत्वावर ठेवावा आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मला तर किती जास्त मताने आलं तर गौरवच आहे. माझा गौरव म्हणजे तुमचा गौरव आहे. तुम्हाला जर गौरव करून घ्यायचा असेल तर जास्तीत जास्त लीड भारतीय जनता पक्षाला मिळाली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. खूप मोठ्या प्रमाणावर मलाही वाटलं नाही एवढी मोठी रॅली होईल. तुम्ही जे काय प्रेम दाखवलं, मला वाटते अनेक पक्षाचे मान्यवर आहेत, त्यांच्या नावाचा उल्लेख राहिला. गंगाधरराव बडुरे असतील, धमा धुताडे असतील, गौतमराव काळे असतील, जीवनराव पाटील घोगरे असतील, आमचे यादवजी असतील, पण असा कुठलाही हेतू त्याच्यामध्ये नाही. आता आपण एवढी मोठी टीम असल्यामुळं कमीत कमीच नावं घेण्याची प्रथा सुरू ठेवावं लागणार आहे. असो, आपलं सर्वांचं प्रेम आणि सर्वांचे आशीर्वाद हे माझ्या पाठीशी आहेतच आणि ते अधिक घट्ट व्हावेत, अधिक प्रमाणात वाढावेत अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून माझ्यावर पक्ष नेतृत्वाने जो विश्वास व्यक्त केला, परत एकदा आपल्या सगळ्याच्या वतीनं पक्ष नेतृत्वाचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद.